हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण class8 maths या विषयाची 2024-25 म्हणजेच मागील वर्षीची फर्स्ट unit test त्याची एक सराव प्रश्नपत्रिका सोडवू. ही सराव प्रश्नपत्रिका रयत शिक्षण संस्थेची 2024-25 म्हणजेच मागील वर्षीची आहे. तर त्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले प्रश्न, त्यांचं स्वरूप हे समजावं म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये ती प्रश्नपत्रिका सोडवू. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. The first question is question number 1A, fill in the blanks. The first is root 3 is an dot dot number, so it is irrational number. Second is the centroid divides the median in the ratio 2:1. प्रत्येक ट्रँगलचे जे तीन मीडियन्स असतात ते ज्या एका पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होतात त्यांना आपण सेंट्रॉइड म्हणतो आणि तो सेंट्रॉइड प्रत्येक मीडियनला 2:1 या रेशोमध्ये डिव्हाइड करतो. Next is the lines in the same plane which do not intersect each other are called as parallel lines. तर त्यांना आपण पॅरलल लाईन्स असं म्हणतो. Second question number 1B, match the pairs. A आणि बी दोन ग्रुप दिलेत. पहिल्या ग्रुपमध्ये A plus B bracket raise to M, इथं इन टू पाहिजे, A into B bracket raise to M, आणि दुसरा त्यामधला A plus B bracket square. So A into B bracket raise to M, it can be written as A raise to M into B raise to M. म्हणजे ह्या पहिला पॉईंट इथं बीशी मॅच होईल आणि A plus B bracket square त्याचा एक्सपान्शन फॉर्म्युला आहे A square plus 2ab plus B square, जो आपल्याला इथं बी ग्रुपमध्ये ए या ठिकाणी दिला आहे आणि हा पहिला बी. तर अशा पद्धतीने इथं आपण या पेअर्स मॅच करू शकतो. Next question, complete the following activity. First is fill proper terms in following boxes. 2x minus 5y bracket square is equal to dot dot square. आता इथे एक्सपान्शन फॉर्म्युला वापरायचा आहे a minus b bracket square. So the formula is a square minus 2ab plus b square. म्हणजे इथं फर्स्ट टर्मचा स्क्वेअर करायचा आहे. मग इथं फर्स्ट टर्म 2x आहे. 2xचा जर स्क्वेअर आपण केला तर square of 2 is 4 and square of x is x square, त्यामुळे ही टर्म मिळेल. त्यामुळे पहिल्या बॉक्समध्ये असणार आहे 4x square minus product of these two and we have to make it's twice, म्हणजे 20xy हे दिलेलंच आहे. आणि लास्ट टर्म म्हणजेच बी स्क्वेअर, याचा अर्थ सेकंड टर्मचा square. So second term is 5y, 5चा square 25 आणि वायचा स्क्वेअर मिळेल वाय स्क्वेअर. त्यामुळे ह्या दोन टर्म्स असतील या दोन बॉक्सेसमध्ये. Next is using laws of indices, write proper number in the following boxes. इथं 3 raise to 5 into 3 raise to 2 आहे. जर बेसेस सेम असतील, जसं की इथं 3 3 हे दोन बेसेस सेम आहेत, तर इंडायसेसची आपण बेरीज करतो. So 3 raise to 5 plus 2 हे दोन इंडायसेस आहेत, त्यांची बेरीज येईल 7, त्यामुळे ह्या बॉक्समध्ये येईल 7. That is the answer would be 3 raise to 7. And 5 raise to 0 is 1. Any number raise to 0 is always 1, त्यामुळे ह्या बॉक्समध्ये येईल 1.
Next question, solve the following examples. पहिला आहे, write the names of appropriate segments. In triangle LMN dot dot is an altitude. तर याच्यामध्ये हा परपेंडिक्युलर काढला आहे LX. So segment LX is an altitude and dot dot is a median. मग आता वाय हा जो पॉईंट आहे तो एम एनचे दोन समान भाग करतो, एम वाय आणि YN. So LY is a median. Median म्हणजे काय तर segment joining vertex to the midpoint of its opposite side is called as a median. So LY is a median. Next question, write the rational number 11 by 7 in decimal form. तर इथं 11ला 7नं भागायचं आहे. मग पहिल्यांदा 7चा 1चा भाग जाईल, 7 1 7, 4 शिल्लक राहतील. आता 4ला भाग जात नाही त्यामुळे इथं डेसिमल घ्यायचा आणि त्याच्याबद्दल एक 0. मग साता पाचा 35, 5चा भाग जाईल, बाकी राहील 5, पुन्हा 0 घ्यायचे, 7 7 49, 1 शिल्लक राहील, पुन्हा इथं 1वर 0 लिहून घ्यायचा, 7 1 7, 3 शिल्लक राहतील, पुन्हा 0 घेतला तर 7 चोक 28, पुन्हा 2 शिल्लक राहील, पुन्हा 0, 7 2 14, 6 शिल्लक राहतील, 6वर पुन्हा एक 0 लिहून घेऊ, 7 8 56, 4 शिल्लक राहील, पुन्हा एक 0 लिहून घेऊ, 7 5 35, पुन्हा 5 शिल्लक राहील, 0 लिहून घेऊ, 7 7 49, 1 शिल्लक राहील, पुन्हा 0, 7 1 7. म्हणजे हे नंबर्स पुन्हा रिपीट व्हायला लागलेत. 5 7 1 4 2 8 नंतर पुन्हा 5 7 1 8 अशा पद्धतीने हे नंबर्स रिपीट होतात. So 11 divided by 7 can be written as 1.571428, again 571428 and so on. So it can be written as 1.571428 recurring. हाच ग्रुप जो आहे नंबर्सचा तो पुन्हा पुन्हा येतोय. So 11 by 7 its decimal form is 1.571428 recurring. Next question, it is based on the construction. Draw a line L, take a point A outside the line, through point A draw a line parallel to line L. म्हणजे इथं आपल्याला जॉमेट्रिक इन्स्ट्रुमेंट्स वापरून ही कन्स्ट्रक्शन करायची आहे. सुरुवातीला तर एक लाईन काढून घ्यायची आहे, त्याचं नाव दिलं आहे एल, त्याच्या बाहेर कुठेही ए पॉईंट घ्यायचा आहे आणि या प्रश्न असा विचारला आहे की ए पॉईंटमधून जाणारी आणि लाईन एलला पॅरलल असणारी लाईन काढायची आहे. मग दोन काटकोनी गुण्या घेऊन त्याचा उपयोग करून आपण या पॉईंटमधून या लाईन एलला पॅरलल लाईन काढू शकतो, त्याला आपण काही नाव देऊ. तर या पद्धतीने जॉमेट्रिक इन्स्ट्रुमेंट्स वापरून ही कन्स्ट्रक्शन पूर्ण करता येईल.
Next question, draw an acute angled triangle PQR. Draw all of its altitudes. Name the point of concurrence as O. एक ॲक्यूट अँगल ट्रायंगल काढायचा आहे. मग तो आपण कसाही काढू शकतो. आपल्याला फक्त त्याच्यामधले सगळे अँगल्स जे आहेत ते ॲक्यूट अँगल्स पाहिजेत. मग त्याला आपण नाव देऊया PQR. आता ह्याच्यामध्ये सगळ्या त्याच्या अल्टिट्यूड्स काढायच्या आहेत. सगळ्या म्हणजे ह्याला तीन व्हर्टायसेस असल्यामुळं तीन अल्टिट्यूड्स आपण काढू शकतो. मग काटकोनी गुणे घेऊन प्रत्येक पॉईंटमधून त्याच्या समोरच्या साईडवर आपल्याला अशा पद्धतीनं परपेंडिक्युलर काढायचं आहे. त्याच पद्धतीने क्यूमधून त्याच्या समोरच्या लाईनवर परपेंडिक्युलर आणि आरमधून सुद्धा त्याच्या समोरच्या साईडवर परपेंडिक्युलर काढायचे. तर असे हे तीन अल्टिट्यूड्स आपल्याला काढता येतील. फक्त तुम्ही करताना काटकोनी गुण्याचा उपयोग करून योग्य पद्धतीने कन्स्ट्रक्शन करा. आणि एक आपल्या लक्षात असं येईल की त्यांचा जो पॉईंट ऑफ कॉन्करन्स आहे तो एकच असणार आहे. म्हणजे ह्या तिन्ही अल्टिट्यूड्स परस्परांना एकाच पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करतात. आपल्याला असं दिलं की त्या पॉईंटला ओ असं नाव द्या. So this is point O. तर या पद्धतीनं इन्स्ट्रुमेंट्स वापरून आपण ही कन्स्ट्रक्शन करू शकतो. Next question, find cube root of 729. मग 729चे क्यूब रूट आपल्याला काढायचं आहे. एक सोपी पद्धत इथं आपल्याला अशी वापरता येईल की ह्या 729चे आपण फॅक्टर्स पाडायचे. सुरुवात 3पासून करूया. मग 3 दुणे 6, 3 चौक 12, 3 त्रिक 9, पुन्हा 3 न भाग जाईल. 3 8 24, 3 1 3, पुन्हा 3 न भाग जाईल. 3 दुणे 6, 2 शिल्लक राहतील, 3 7 21, पुन्हा 3 न भाग जाईल. 3 9 27, पुन्हा 3 न भाग जाईल. 3 त्रिक 9 आणि सगळ्यात शेवटी पुन्हा 3 न भाग जाईल, 3 1 3. इथं बाकी एक उरली. आता याला आपण आणखी भाग घालवू शकत नाही. आता हे जे याचे फॅक्टर्स पाडलेत ते आपण असे लिहू शकतो. 729 is equal to 3 into 3 into 3 into 3 into 3 into 3. 6 वेळा 3 घेतले तर त्यांचा गुणाकार केला तर 729 मिळतो. मग इथं 3 3चे 2 गट तयार करायचे आणि याचं क्यूब रूट काढताना तर ह्या 3च्या गटाबद्दल एकदा 3 घ्यायचे, दुसऱ्या 3च्या गटाबद्दल एकदा 3 घ्यायचे आणि त्यांचा गुणाकार करायचा. So 3 into 3 is 9. So cube root of 729 is 9. Next question, compare the following numbers. हे दोन नंबर्स दिलेत ते आपल्याला कम्पेअर करायचे आहेत, म्हणजे यातला लहान मोठेपणा आपल्याला ठरवायचा आहे. So first is 15 divided by 12 and second is 7 divided by 16. आता याच्यामधला लहान मोठेपणा ठरवायला आपल्याला अशा पद्धतीनं गुणाकार करायचा आहे. पहिल्या संख्येचा न्यूमरेटर आणि दुसऱ्या संख्येचा डिनॉमिनेटर. सो 15 इंटू 16 आणि उरलेल्या दोन संख्यांचाही गुणाकार करायचा आहे, 12 इंटू 7. मग 15 आणि 16चा गुणाकार 16 पंचे 80, 8 8, 16 एके 16 आणि 8 24, 240 मिळेल. आणि 12 आणि 7चा गुणाकार 84. आता हे जे दोन गुणाकार मिळालेत ह्यातला लहान मोठेपणा आपल्याला ठरवायचा आहे. इथं 240 ही संख्या मोठी आहे, मग पहिला गुणाकार मोठा मिळाला याचा अर्थ ही पहिली जी संख्या आहे ती मोठी असणार आहे. So 15 divided by 12 is greater than 7 divided by 16. So this is how we can compare two rational numbers.
Next question, complete the following activity. He diagram दिली आणि त्याच्यावर ही ॲक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे. So there are two lines and one transversal intersecting these two lines, and so that there are 8 angles formed, A, B, C, D and E, F, G, H. And based on this we have to find interior alternate angles. मग अँगल बी एक दिला आहे, त्याचा अल्टरनेट अँगल शोधायचा आहे. मग बीचा अल्टरनेट अँगल होणार आहे H. So in this box we would have angle H. त्याच पद्धतीने सीचा अल्टरनेट अँगल असणार ई, त्यामुळे इथं बॉक्समध्ये असणार ई. दुसरं विचारले करस्पॉन्डिंग अँगल, एचा करस्पॉन्डिंग अँगल पाहिजे. मग एचा करस्पॉन्डिंग अँगल ई आहे. So angle E is a corresponding angle. आणि सीचा करस्पॉन्डिंग अँगल हा या लाईनच्या खालच्या बाजूला आहे, मग इकडं या बाजूला आहे अँगल जी. आणि शेवटी आहे इंटिरियर अँगल्स. अँगल ई त्याचा इंटिरियर अँगल असणार आहे अँगल बी आणि अँगल एच त्याचा इंटिरियर अँगल अँगल सी. तर या पद्धतीने ही ॲक्टिव्हिटी आपण पूर्ण करू शकतो. Next is fill in the boxes with appropriate terms in the steps of expansion. हे याचं एक्सपान्शन दिले 3x plus 4y bracket क्यूबचं, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त ह्या बॉक्सेस भरायचे आहेत. मग आता हा फॉर्म आहे तो फॉर्म आपण पहिल्यांदा लिहूया. म्हणजे त्याचा फॉर्म्युला काय आहे, a plus b bracket cube या फॉर्ममध्ये ते आहे. मग याचा फॉर्म्युला असा आहे, a cube plus 3a square b plus 3ab square plus b cube. म्हणजे पहिल्या टर्मचा क्यूब, शेवटी शेवट दुसऱ्या टर्मचा क्यूब आणि मध्ये 3a square b plus 3ab square, या पद्धतीनं हा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला इथं वापरायचा आहे. मग इथं 3x plus 4y आहे, 3xचा क्यूब इथं केलेलंच आहे. दुसऱ्यामध्ये आपल्याला 3 इंटू म्हणजे इथं 3 पण घेतलेला आहे, फर्स्ट टर्मचा स्क्वेअर म्हणजे 3xचा स्क्वेअर घेतला आहे, म्हणजे इथं या बॉक्समध्ये बी फक्त येणार आहे, म्हणजे दुसरी टर्म. सो दुसरी टर्म 4y आहे प्लस 3ab square, मग इथं 3 घेतलं आहे, ए घेतलं आहे, बी स्क्वेअर पण घेतलेला आहे. आणि शेवटची टर्म असणार आहे आपली बी क्यूब, म्हणजे दुसरी जी टर्म आहे त्याचा cube, that is 4y bracket cube. आता हे पुढे एक्सपांड करू. 3x bracket cube आहे म्हणजे 3चा स्क्वेअर, सॉरी 3चा क्यूब करायचा 27 आणि एक्सचा क्यूब म्हणजेच एक्स क्यूब. या सर्वांचा गुणाकार इथं 3 इंटू 3xचा स्क्वेअर 9x करूनच दिला आहे, 4y इथं लिहिलेलंच आहे. तिसऱ्या टर्ममध्ये सुद्धा 3 इंटू 3x आहेच, फक्त 4y bracket square आपल्याला करायचा आहे. So square of 4 is 16 आणि वाय स्क्वेअर, आणि 4y bracket क्यूबचा इथं क्यूब करून दिलेलाच आहे 64y cube. आता शेवटच्या टर्ममध्ये ही फर्स्ट टर्म जी आहे ती आहे तशी लिहूया 27x cube. इथे या सर्वांचा गुणाकार आपल्याला लिहावा लागेल. 9 पहिल्यांदा या कोइफिशियंटचा गुणाकार करूया. 9 गुणिले 3 27 आणि 27 गुणिले 4 108. एक्स स्क्वेअर इंटू वाय म्हणजेच एक्स स्क्वेअर वाय प्लस आता ही जी टर्म आहे यांचा गुणाकार इथं दिलेलाच आहे, तो लिहायची गरज नाही, शेवटची टर्म पण दिलेलीच आहे. तर या पद्धतीने हे बॉक्सेस आपण एक्सपान्शन फॉर्म्युलाचा उपयोग करून भरू शकतो.